नमस्कार, राम राम मित्र हो. आज आपण नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही दिसत आहे ही नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनची इमारत. आपण जे उभे आहोत हे रे नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती आणि ही इमारतीची प्लॅटफॉर्मकडली बाजू. चला तर मग आपण आता या ठिकाणच्या ग्राउंड लेवलच्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनची प्लॅटफॉर्मकडील बाजू. हे आपण गेल्या वेळेस आलतो त्यावेळेस हे कलर दिलेला नव्हता, फक्त एकच कलर देण्यात आलता. आता यावेळेस हा कलर देण्यात आलेला आहे या बाजूला. चला तर मग आता आतमधील कामाचा आढावा घेऊ. नवीन काम झालेलं आहे. हे की दिसत आहे हे प्लॅटफॉर्मकडील गेट. या गेटने आपण आतमध्ये जाणार आहोत. या इमारतीच्या ठिकाणचा नवीन माहितीचा अपडेट घेणार आहोत. मित्र, ही या ठिकाणी फरशी बसवण्यात आलेली आहे. तसेच हा कलर नवीन देण्यात आलेला आहे. या अगोदर पांढरा कलर देण्यात आलेला होता. त्यानंतर आतमध्ये जाऊन अजून आपण या खिडकीला पण फरशी बसवण्यात आलेली आहे. बघू शकतात या बाजूच्या पण. चला गेटने आतमध्ये जाऊन ही दिसत आहे, हे पाहता ही फरशी बसवण्यात आलेली आहे हे पूर्ण, आणि हा पूर्ण कलर देण्यात आलेला आहे. आणि आपण गेल्या व्हिडिओमध्ये या प्रवाशांना तिकीट काढण्यासाठीच्या खिडक्या दाखवल्या होत्या. बघू शकतात आतमध्ये पण काम चालू आहे. हे पूर्ण खिडक्याला पण फरशी बसवण्यात आलेली आहे. हे नवीन कामाचे अपडेट आपण घेत आहोत. या वरती येण्यासाठी पायऱ्या प्रवाशांना, गच्ची येण्यासाठीच्या पायऱ्या आणि हे नवीन कामाचा आढावा घेत आहोत. हे बघू शकतात हे अशा प्रकारे. तर हे नवीन रॅम्प बनत आहे. हे जे बघत आहात हा पूर्ण स्लॅब होणार आहे ह्या लेवलला आपण जे उभे आहोत या या लेवलला, आणि याच्या खाल्ला मजला आहे. चला खाली जाऊन पा सांग. मित्र हो, आपण इथं उभे आहोत या या ठिकाणापासून हा त्या दिसत आहे त्याला हा रॅम्प जोडण्यात येणार आहे. आणि त्या तिथपासून असं आणि परत इथपासून हे परत असं आणि खाली तसं. एक तर खालतून वरती किंवा वरतून खाली प्रवाशांना जाण्यासाठीचा हा रॅम्प या ठिकाणी कनेक्ट येणार आहोत. हे पण आज आपण नवीन अपडेट घेत आहोत. या ठिकाणी हे काम चालू आहे, याची बांधी आतरण्यात आलेली आहे. हे गजाची बांधी केलेली दिसत आहे आणि हा पूर्ण इथपर्यंत हा स्लॅब होणार आहे. आणि ते जे दिसत आहे गाळा ते या इथं कनेक्ट करणार आहेत. चला तर मित्र, मग आपण आता रेल्वे प्लॅटफॉर्मकडे जाणार आहोत, नाही बाहेर जाणार आहोत. ज्या गेटनं आतमध्ये आलतो त्याच ही प्लॅटफॉर्मकडली बाजू या ठिकाणी हे जे पॉर्च ही जागा दिसत आहे, या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म होणार आहे आणि प्लॅटफॉर्म लगत एक पटरी या ठिकाणी नवीनच ही या ठिकाणी ही जुनी रेल्वे रूळ काढून हा नवीन रेल्वे रूळ या ठिकाणी आतरण्यात आलेला आहे. हे बघू शकतात या दिशेला रायमोहा, तसेच या दिशेला बीड हे रेल्वे स्टेशन ते दिसत आहे. ते पाटीचं काम पण या ठिकाणी चालू आहे. ती पाटी उभा करण्यात येत आहे आणि हा पूर्ण प्लॅटफॉर्मचा भरावा करताना या ठिकाणी दिसत आहेत. चला तर मग आपण आता बीड या दिशेने जाणार आहोत. या नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनपासून नवीन रूळ हे दोन ते अडीच किलोमीटर या अंतरावरती काम झालेलं आहे. ते आपण बा जाणार आहोत त्या दिशेला. चला तर मजूर काम करताना तिथं बघूया. जुनी पटरी किंवा जुना रेल्वे रूळ गोळा करून दोन जे सी बी एकत्र एका ठिकाणी गोळा करत आहेत उचलून, ते पाहणार आहोत. चला तर नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनपासून पाचशे मीटर अंतरावरती ही नवीन पटरी टाकलेली आहे, तसेच नवी पटरी टाकलेली आहे आणि जी जुनी पटरी होती ती उचलताना हे जे सी बी बघत आहोत आपण. या ठिकाणी काम चालू आहे. नवीन पटरी साईडला टाकलेली एका जागेवर गोळा करून ठेवण्याचं काम चालू आहे. पाहू शकता. जुनी रेल्वे पटरी उचलताना या ठिकाणाहून हे पुढं नेतानी हे दिसत आहे ते नवगण राजुरी रेल्वे स्टेशन. जुना रेल्वे रूळ गोळा करून एका ठिकाणी ढेग घालण्यात येत आहे. या दोन जे सी बी रेल्वे जुना रेल्वे रूळ उचलण्याचं काम करत आहे. हे रेल्वे रूळ खाली करण्यासाठी जात आहे. मित्रांनो, तुम्हाला रायमोहा रेल्वे स्टेशन ते बीड रेल्वे स्टेशन तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराय विसरू नका. धन्यवाद.